झालेला आहे.
तुम्ही जरांगेंवर टीका करत असता की खूप खालच्या पातळीवर बोलतात, बेताल वक्तव्य करतात. तुमच्यावर सुद्धा आता काही दिवसांपूर्वी टीका झाली जेव्हा तुम्ही वक्तव्य केलं की अ, काही मराठा समाजातल्या मुलींशी लग्न आमच्या मुलांसोबत लावून द्या.
असं बोललो नाही मी, मुलींचं मुलांचं असं काहीच बोललो नाही.
हं.
मी फक्त एवढंच बोललो की एकवीस विवाह आपण आंतरजातीय घडवून आणूया.
हं.
शाहूराजांनी शंभर वर्षापूर्वी एकोणीसशे सतरा साली त्यांनी पटेल बिल पास केलं, एकोणीसशे एकोणीस साली त्यांनी आंतरजातीय विवाह कायदा केला आणि पहिले पंचवीस विवाह तर मराठा आणि धनगर असे लावूनही दिले शाहू महाराजांनी.
हं. हं. हं.
स्वतःच्या चुलत भावाची कन्या, कन्येचा विवाह होळकर घराण्यातील तृतीय यशवंत होळकर यांच्याबरोबर याच शाहूराजांच्या मार्गदर्शनानं किंवा त्यांच्या त्यांच्या ह्या आंतरजातीय विवाहाची प्रेरणा घेऊन झालेलं आहे.
हं.
त्यामुळं हे मी सांगायचा प्रयत्न केला. आणि अजून एक तुम्हाला वस्तुस्थिती सांगतो विशालजी, महाराष्ट्र शासनाची एक योजना आहे, आंतरजातीय विवाह करणाऱ्यास पंच्याहत्तर हजार रुपये अनुदान देतं शासन, Promotion करतं.
हं. हं.
आणि केंद्र शासन एस सी एस टी बरोबर जर आंतरजातीय विवाह झाला तर अडीच लाख रुपयाचं अनुदान देतं. मी शासनाच्या योजनेचं ब्रँडिंग केलं आहे फक्त. मग आजपर्यंत दोन तीन वर्षामध्ये आम्ही मागास झालो, आम्ही मागास झालो, आम्हाला मागासाचं आरक्षण पाहिजे. ओबीसी म्हणजे काय? अदर बॅकवर्ड क्लासेस, म्हणजेच बी सी.
हं.
संविधानामध्ये, कॉन्स्टिट्यूशनमध्ये बी सी हा शब्द आहे, बी सी बॅकवर्ड क्लासेस. मग याचा हिंदी शब्द काय? पिछडा वर्ग.
हं.
मराठीत काय? मागास वर्ग. मग मागास वर्गाचे हर्डल्स यांना पूर्ण नको करायला, हा सुद्धा इव्हिडन्स होऊ शकतो. ज्यावेळी आंतरजातीय विवाहाबद्दल मी एक शब्द बोललो, मी करायला तर गेलो नव्हतो, करायला गेलो असतो तर त्यांनी आमचं घरनवं आम्हाला जिवंत सोडलं नसतं. त्यामुळे मी फक्त शाहू महाराजांचं शंभर वर्षाचं एक्झर्शन बोलून दाखवलं तर दोन वर्ष झालं आम्ही मागास म्हणणाऱ्यांचा जात वर्चस्वाची भावना उफाळून आली. आम्ही मराठे, आम्ही क्षत्रिय, असा कसा हाके बोलू शकतो, आमच्या लेकीबाळी, आमचं ह्याव, आमचं त्याव. मग तुम्ही आजपर्यंत ऑनर किलिंग केले प्रेमविवाहातून दलितांच्या, अरे तो मेहतर समाजाचा मुलगा कडबा कुट्टीच्या यंत्रामध्ये घालून त्याला वैरणीप्रमाणे कुटला. माऊली सोट नावाचा आत्ताचं काल परवाचं उदाहरण, धनगर समाजाचा पोरगा, त्याच्यापेक्षा वयानं मोठी असलेली मराठा समाजाची मुलगी, त्या मुलीबरोबर मुलीनं त्याला त्याच्याकडे आग्रह, त्या मुलाच्या आईवडिलांना कितीतरी वेळा त्यांना समजावून सांगितलं, त्या मुलीच्या आईवडिलांना, त्या मुलाचं एकही हाड शिल्लक नव्हतं. हे ऑनर किलिंगचं काय करायचं, सैराटचं काय करायचं, हे वास्तव आहे ना.
ही हॉनर किलिंग झाली एक मानसिकता. पण जेव्हा ओबीसीतल्याच जाती आपापसात विवाह करत नाहीत तेव्हा त्यांना हे आवाहन करणं तुम्हाला कोण म्हणजे कोणत्या लॉजिकवर करता तुम्ही ते?
हे बघा, मला एक सांगा, जो रुलर आहे, जो जबाबदार माणूस आहे, त्यानं रोडमॅप घालून द्यायचा असतो.
हं. हं.
राजर्षी शाहू महाराजांना अस्पृश्यता केली पाहिजे म्हणून गंगाराम कांबळेंना हॉटेल काढून दिलं.
हं. हं.
फक्त हॉटेल काढून देऊन थांबले नाहीत, तिथं माणसं जात नव्हते, तर ते स्वतः त्या राजेशाहीची सवारी घेऊन हत्ती, माणसं, राजे, प्रधान सगळ्यांना घेऊन त्या गंगारामच्या हॉटेलमध्ये गेले. ते फक्त बोल घेवडे समाजसुधारक नव्हते, करते समाजसुधारक होते.
हं.
त्यांनी स्वतः जाऊन तिथं ज्यावेळी गंगाराम कांबळेंच्या हॉटेलमध्ये चहा पिला त्यावेळी तिथल्या सगळ्या लोकांना तो चहा प्यावा लागला. त्यामुळं रोडमॅप शाहू महाराजांनी म्हटलं ना मी तुम्हाला, पहिले पंचवीस विवाह मराठा आणि धनगर समाजात लावून दिलेले आहेत त्यांनी.
हं.
मग ओबीसी तर एकत्र येतीलच, पण तुम्ही एक पायंडा पाडा ना, एक उदाहरण द्या ना. तुम्ही तुम्ही जर आमचे केअरटेकर असाल, तुम्हाला जातीयंताची लढाई लढायची असेल, तुम्हाला सगळे भारत माझा देश आहे, सर्व भारतीय माझे बांधव आहेत, हे फक्त प्रतिज्ञेपुरतं, पुस्तकाच्या पहिल्या पानावरती एवढंच.
हं.
तुम्ही तुम्हाला आम्ही आमचं वर्ष सर्वस्व दिलंय ना, आम्ही तुम्हाला मतदान दिलंय, आम्ही तुम्हाला आमदार खासदार केलंय, आम्ही तुम्हाला मुख्यमंत्री केलंय, मग तुम्ही उदारतेची शाहू महाराज शाहू महाराज कळायला यांना अजून शंभर वर्ष जावे लागतील.
हं. हं. हं.
त्यामुळं हा सोडून द्या विषय, हा तात्विक विषय आहे.